माझं नाव अभया कुलकर्णी. मी एक मोटिवेशनल स्पीकर आहे आणि माझं एक ऑनलाईन फूडचा बिझनेस आहे आणि मला सामाजिक क्षेत्राची खूप आवड आहे आणि मी कोल्हापूरचीच आहे. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मला रोट्रॅक्ट क्लब ऑफ KIT sunshine यांनी मला आज how to live happily with using simple techniques या विषयावर माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानते. तसेच तुम्ही सर्वजण माझे विचार ऐकण्यासाठी इथे आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला युनिव्हर्सनी सेलिब्रेशनसाठी दिलेला असतो. त्यामुळे येणारा प्रत्येक क्षण हा आपण आनंदामध्ये आणि उत्साहामध्येच घालवला पाहिजे. आता तो कसा घालवायचा याच्यासाठी मी काही टेक्निक्स तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वप्रथम मी माझ्या हा पॉझिटिव्हिटीचा प्रवास कसा सुरू झाला तो सांगते. 2023ला, 4 मार्च 2023ला मी माझ्या मिस्टरांबरोबर शॉपिंगला चालले होते आणि स्कूटरवरून पडले. उजव्या हाताचं माझं हाड पूर्ण मोडलं, मोठी सर्जरी करावी लागली. थोडंसं डिप्रेशन आलं, थोडीशी एन्झायटी आली, कारण माझा फूडचा बिझनेस होता ऑनलाईन, तो कसा चालणार, लोकांच्यावरती डिपेंड राहावं लागलं. तरी एक महिना मी तसाच काढला. दुसऱ्या महिन्यामध्ये मी माझं एक्सरे करायला गेले. आता ठीक होईल म्हणलं, आपण आपलं काम सुरू करूया. परत मी त्याच हातावर पडले त्या दिवशी, परत एक सर्जरी झाली. अशा पद्धतीनं 2 पट्ट्या माझ्या उजव्या हाताला बसल्या. मग आणखीनच चिडचिड व्हायला लागली, थोडंसं काय कळेना काय करायचं. तेव्हा माझी मोठी बहीण असते मुंबईला, तिनं मला सजेस्ट केलं की केरळमध्ये एक मॅडम आहे सुजा आर मोहन, त्या सेलिब्रिटी कोच पण आहेत आणि मोटिवेशनल स्पीकर पण आहेत. ती म्हणली त्यांचा 5 वाजता एक हिंदी सेशन असतो, तो आपण अटेंड करूया. आम्ही दोघींनी तो अटेंड करायला सुरुवात केली 5 वाजता आणि खरोखर त्या मॅडमनी काय मिरॅकल केलं माहिती नाही, पण आमच्यामध्ये एवढं जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आलं की अक्षरशः 20व्या दिवशी त्यांनी माझा कॉफी टेबल इंटरव्ह्यू घेतला की तुम्ही या याच्यातनं कसे बाहेर पडला. सुजा मोहननी ज्या काय काय टेक्निक्स आम्हाला सांगितल्या, ज्या तुमच्यासाठी सुद्धा उपयोगी आहेत, तर त्या तुम्हाला मी आज सांगते. पहिल्यांदा NLP. NLP म्हणजे काय? Neuro linguistic programming. आपल्याला देवानं विसरण्याची बऱ्यापैकी शक्ती दिलेली आहे. लहानपणी तुमचे फ्रेंड्स असतील किंवा तुमच्या मैत्रिणी असतील, तुम्ही बेंचवर त्यांच्यावर कुठे बसलात, त्यांची नावं काय, त्यांनी कुठले कपडे घातले, तुम्ही काय डबा घेऊन जाता, तुम्हाला आठवतंय नाही. थोडं मोठं झाल्यानंतर एखाद्या लग्नाला गेलाय, एखाद्या तिथं तुम्ही कुणाला भेटलाय, काय खाल्ला लक्षात येत नाही. हे ठीक आहे, हे सगळं विसरण्याची चांगली कला आहे, पण काय काय वेळेला आपल्या आयुष्यामध्ये अशा घटना होतात की त्या विसरू नाही शकत आपण. त्या इतक्या निगेटिव्ह परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मनावर करतात की आपण निगेटिव्हिटीकडे वळतो, आपली प्रॉस्पेरिटी होत नाही. मग जसं शेतकरी मशागत पहिल्यांदा करतो, मग बियाणं पेरतो आणि मग शेती उगवतो, तरच ती शेती. तसंच मनाचं आहे, मनाची सगळी जळमटं आपण बाहेर काढल्याशिवाय चांगले विचार कसे येणार? म्हणून ही NLP टेक्निक करा. काय करायचं? सगळे विचार, तुम्हाला कोणाबद्दल राग असेल, लहानपणी तुम्ही तुमचा कोणी अपमान केला असेल, टीचर्स पण लोक म्हणतात ना, नाही बाबा हे तुझं गणित कच्चं आहे, एखाद्याच गणितात आपण नापास झालेलो असतो, गणित कच्चं आहे बाबा तुला काय जमणार नाही, आपल्या डोक्यात तेच राहतात, त्यांनी चांगल्यासाठी सांगितलेलं असतं. त्याच्यात एखादी गोष्ट आपल्याला सोपवली, आपल्याला नाही जमली, आपण काय म्हणतो, ते म्हणतात तुला नाही जमणार, त्यांच्या पुढे आम्ही काय सांगणार नाही, मनात तेच राहतं. मग हे असे बॅगेजेस आपले तयार होतात. कुणी अपमान केलेला असतो, कुठला एखादा वाईट प्रसंग असतो आपल्या आयुष्यामधला, कधी आपल्याला खूप अपमानास्पद वागणूक मिळालेली असते, एखादी व्यक्ती आवडत नसते, एखादा प्रसंग आवडत नसतो, सगळं पहिल्यापासून लिहून काढा, एका जागी बसून लिहून काढा आणि त्यांना फॉरगिव्हनेस द्या आणि पटकन तो कागद जाळून टाका. ही प्रोसिजर तुम्हाला 7 ते 8 वेळा करावी लागेल. ज्या वेळेला तुम्ही ही 7-8 वेळेला कराल, मी 8 वेळा केलेली आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं 20% पॉझिटिव्ह व्हायला लागाल. ही झाली पहिली स्टेप. दुसरं, ग्रॅटिट्यूड द्या. प्रत्येक गोष्टीला ग्रॅटिट्यूड द्या आयुष्यामधला. मी सुरुवात माझी सकाळी 4 वाजता माझी सुरुवात होते माझ्या दिवसाची. पहिल्यांदा मी परमेश्वराला ग्रॅटिट्यूड देते, कारण त्यानं मला हा दिवस दाखवला, बरोबर. नंतर मी माझ्या पूर्ण शरीराला ग्रॅटिट्यूड देते. म्हणजे काय करायचं, आपल्या शरीराचे प्रत्येक ऑर्गन असतात ना, मी लिहून काढते रोज, आज तरी 3 वर्ष मी लिहिते की thank you for my healthy heart, thanks for my healthy liver, thanks for my healthy brain, thanks for my healthy blood, thanks for my healthy lungs, त्याच्यानंतर स्टमक, सगळ्याचे बॉडीचे जे जे पार्ट्स आहेत ते सगळ्याला thanks म्हणा. काही काही बॉडी पार्ट आपल्याला माहीत पण नसतात नावं त्यांची, फक्त ती डॉक्टर्सनाच माहीत असतात. त्यांना काय म्हणा की thanks for my healthy unknowing body parts, बरोबर. एवढं लिहिल्यानंतर तुम्ही बघा दिवसात तुमची सगळी बॉडी पूर्ण इतकं चांगल्या पद्धतीनं काम करते आणि तुम्हाला उत्साह वाटतो. हे पहिलं. हार्टला किती जण I love you म्हणतात सांगा जरा मला. हार्टला तुम्ही I love you म्हणता? म्हणता? दुसऱ्यांना म्हणता I love you, स्वतःच्या हार्टला म्हणता? नाही म्हणत. मी म्हणते. का म्हणायचं नाही? 24/7 आपल्यासाठी काम करतं हार्ट, बरोबर आहे ना? हार्ट हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि ब्लड हे आनंदाचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही हार्ट तुमचं व्यवस्थित काम करेल तेव्हाच ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होईल आणि सगळे ऑर्गन व्यवस्थित होऊन तुम्ही हेल्दी राहाल. आपण हार्टबद्दल काय म्हणतो, याला हार्ट अटॅक आला, त्याचं बायपास झालं, त्याची अँजिओप्लास्टी झाली, काय वैताग आहे ह्या हार्टचा. हार्ट म्हणजे प्रॉब्लेम झालाय, हार्टचा प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही प्रॉब्लेम आहात हार्टला, तुम्ही अँझायटी देता, तुम्ही प्रेशर देता, तुम्ही निगेटिव्ह विचार करता, त्यामुळे त्या हार्टवर प्रेशर येतं, मग अँजायना पेन आणि हार्ट अटॅक सारख्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून कायम हार्टला कायम ग्रॅटिट्यूड द्या, त्याला thank you म्हणा. तुम्ही आता या खुर्च्यांवर बसलाय ना, त्यांना thank you म्हणा, निसर्गाला thank you म्हणा, सूर्याला thank you म्हणा, त्याच्याशिवाय जीवन आहे का? नाही. त्याच्यानंतर तुमच्या टीचर्सना thank you म्हणा, ते तुमचे गुरु आहेत. तुम्ही ब्लॅकबोर्डला, तुमचं ब्लॅकबोर्ड असतो ह्याच्यामध्ये, त्याला thanks म्हणा, कारण तो टीचर आणि तुमच्यातला दुवा असतो. फ्रेंड्सला thanks म्हणा, कारण ते तुम्ही आनंदाने एकमेकांशी बोलत असता, म्हणजे एक आनंद निर्माण करता की नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीला तुमच्या बुक्सला thanks म्हणा, तुमच्या टू व्हीलरला thanks म्हणा, तुम्ही जे डिलिशियस फूड खाता त्याला thank you म्हणा. आणि बघा चेंज, तुम्ही किती पॉझिटिव्ह व्हायला लागता. जेवढे वेळेला तुम्ही thanks म्हणाल ना, तेवढे वेळेला thanks म्हणण्याचे आनंदाचे प्रसंग तुमच्या आयुष्यामध्ये येतात. परत एक आणि पुढचं गोष्ट म्हणजे तुम्हाला सेल्फ लव्ह करा. सेल्फ लव्ह करता, स्वतःवर प्रेम करता, करता स्वतःवर प्रेम, स्वतःसाठी वेळ द्या, एक्सरसाइज करा, जिमला जा, मूवी बघा, शॉपिंग करा आणि मस्त मजा करा. आरशात बघून काही ॲफर्मेशन्स तयार करा स्वतःची. आरशात बघून स्वतःला I love you म्हणा, स्वतःचं नाव घ्या, I love you म्हणा. काय म्हणा? I am beautiful second by second, I am younger day by day. मुलांनी म्हणायचं, I am handsome day by day, I am the best person ever born on this planet, I am prospering beyond my dreams, I am always surrounded with beautiful, loving, caring and supporting people. I am always happy, I am healthy. अशी काही ॲफर्मेशन्स ही मी तयार केलेली आहे. तशी तुम्ही ॲफर्मेशन स्वतःची तयार करा आणि डेली म्हणा. कन्सिस्टन्सी पाहिजे. रोज म्हणा, 21 दिवस म्हणा आणि तुम्ही मला फरक सांगा. तुम्ही खूप पॉझिटिव्हिटीकडे वळाल. 30 दिवसाचं चॅलेंज करा स्वतःसाठी, एक प्रोग्रॅम म्हणा 30 दिवसांचा. पहिल्यांदा काय करा, 24/7 हॅपी राहा. तुम्ही म्हणाल, मॅडम काय सांगताय, 24/7 आम्हाला 5-5 मिनिटाला इथे प्रॉब्लेम असतात, चेहऱ्यावरचं हास्य जातं, बरोबर आहे ना? तुमचे टीचर्सचं काहीतरी, तुमचे कॉलेजमधलं असतं, घरी असतं, काहीतरी असतं, पण ॲक्टिंग तर करू शकता ना हॅपी राहण्याचं. हॅपी राहण्याचं ॲक्टिंग करा. 21 दिवसात तुम्ही हॅपी राहायला लागतात, ती प्रॅक्टिस होऊन जाते आपल्याला. करंट रियालिटीला अजिबात लक्ष देऊ नका, फेस करू नका. करंट रियालिटी म्हणजे काय? तुमची आत्ताची रियालिटी. आता घरी गेल्यावर काहीतरी प्रॉब्लेम असतो, अभ्यासात प्रॉब्लेम असतो, एखादा विषय अवघड असतो, तो आपल्याला जमत नाही, ह्यावर्षी तर उडणार दांडी असं आपल्याला वाटत असतं. ही तुमची करंट रियालिटी झाली, बरोबर? तुम्ही असा विचार काय करणार? तुम्हाला ॲक्च्युली काय वाटतं, तो पेपर चांगला जावा, तो आम्हाला नीट प्रेझेंट करता यावा, त्याला चांगले मार्क मिळावेत, आम्ही पुढच्या वर्गात जावं, सगळं आमचं इंजिनिअरिंगचं व्यवस्थित व्हावं, अशी इच्छा आहे ना, त्याचाच विचार करा. हे अवघड जाते याचा विचार करू नका आणि त्या दृष्टीनं अभ्यासाला लागा. बघा तुम्हाला किती त्याच्यामध्ये फरक येतो. दुसऱ्यांच्या दुःखभऱ्या कहाण्या ऐकू नका. ह्याचं असं झालं, त्याचं तसं झालं, ते काय होतं, ती निगेटिव्हिटी आपल्याकडे येते. स्वतःची दुःखभरी कहाणी कुणाला सांगू नका. आणि सकाळी उठल्यानंतर पहिले 30 मिनिटं जे असतात ते प्लॅटिनम पिरियड असतो आपल्या आयुष्यातला. त्यावेळेला विचारांचं ट्रॅफिक थांबलेलं असतं, सगळे झोपलेले असतात निगेटिव्ह विचार करणारे. त्यावेळेला न्यूजपेपर बघू नका. न्यूजपेपरमध्ये 80% निगेटिव्ह बातम्या असतात. मोबाईल बघू नका. आणि न्यूज चॅनल असतात ना टीव्हीचे, काल क्राईम पेट्रोल आज निम्मं राहिले, आत्ता बघूया, काय काय 5:30 वाजताच बघतात. नो, तुमची पॉझिटिव्हिटी कमी होते. या सगळ्या या गोष्टी हे करा. त्याच्यानंतर 5 सीज असतात आपल्या आयुष्यातले, 5 C's: no crying, no cribbing, no complaining, no criticizing and no comparison. ह्या 5 गोष्टी करून बघा, you will be the happiest person. त्याच्यानंतर नेहमी हेल्थबद्दल पॉझिटिव्ह बोला. दुसऱ्या असं सारखं म्हणू नका मला हे झालं, मला ते झालं, मग युनिव्हर्स म्हणते तथास्तु, ह्याला हेच पाहिजे, ह्याला आजारपणच पाहिजे, मग तथास्तु. कधीही पॉझिटिव्ह राहा. दुसऱ्याबद्दल वाईट बोलू नका, स्वतःबद्दल वाईट बोलू नका, स्वतःला ब्लेम करणं बंद करा. हे माझ्यामुळे झालं आज असं नका म्हणू, ते तसंच होतं. मग दुसऱ्याला ब्लेम करू नका, त्याने असं केलं म्हणून हे प्रॉब्लेम झाला नाही. दुसऱ्याला ब्लेम करू नका, स्वतःला ब्लेम करू नका. आपल्या ड्रीम्स आणि गोल्स जे असतील, तुम्ही आता सगळे तरुण आहात, आपल्या ड्रीम्स आणि गोल्सबद्दलच विचार करा. आणि तुमच्या लाईफमध्ये स्वतःचं जे स्ट्रगल असतं ना त्याच्याबद्दल कधीही दुसऱ्याशी डिस्कस करू नका. ते प्रॉब्लेम आपल्याला सोडवावे लागतात, बरोबर. आता शब्द नेहमी जपून वापरा. शब्द म्हणजे थोडे वर्षांदिवसांनी वस्तू बनते ही गोष्ट. जसं तुम्ही बोलाल ना तसंच होतं. दोष सांगायचे, तक्रार करायची. आता गृहिणी सुद्धा मी बघते ना आमच्या शॉपजवळ किती ते डीमार्टला गर्दी आहे, केवढी लाईन आहे, कधी ते जायचं, कधी ते बिल करायचं, निगेटिव्हिटी. त्याच्यानंतर आपण एखाद्या लाईटचं बिल येतं, आता मार्च महिना आहे, ते वसुली करतात, तेवढं बिल आले, 15-15 दिवसाला बिल देतात, ही निगेटिव्हिटी. कशाला विचार करायचा, येते बिल भरलं जातंय, विचार फार करू नका. त्याच्यानंतर कधी कधी आपण काहीतरी भयानक पिक्चर बघून येतो किंवा एखादा ॲक्सिडेंट बघतो, त्यावेळेला आपण काय, अरे बापरे काय भयानक होतं, किती भयंकर होतं, किती भीतीदायक होतं ते. हे जे वाक्य असतात ना ती आपल्या तीव्र भावना असतात ना आपल्या, त्याच्यातून बाहेर पडलेले असतात. त्याच्या जागी चांगले सॉफ्ट शब्द वापरा, बघा तुम्ही सगळी निगेटिव्हिटी आपोआप, तुम्ही आपोआपच चांगलं बोलायला लागता. ते शब्द हे शस्त्र आहे, लक्षात ठेवा. कोल्हापुरी शब्द तर अजिबात वापरू नका, त्याचा जरा प्रॉब्लेम होतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं तुम्हाला मॅनिफेस्टेशनसाठी मी सांगते. आता मी ज्या वेळेला आता म्हणजे झूम मीटिंग्स घेते किंवा मी काही लोकांना सांगते की तुम्ही अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आता मनीसाठी मला बरेच जण विचारतात की आम्हाला 2 करोड पाहिजे, आम्हाला 3 करोड पाहिजे, तू सांगितलंस ते आम्ही करतो, पण आमचं काही मॅनिफेस्टेशन होत नाही. का होत नाहीचं कारण, मनीबद्दल लहानपणापासून आपल्याला काय सांगितलेलं असतं, तुमच्या लक्षात आहे? मनी फक्त पैसे फक्त श्रीमंतांनाच मिळतात, पैसे गरिबांच्याकडे लवकर येत नाहीत, शिक्षणाशिवाय आणि कष्टाशिवाय पैसे मिळत नाहीत, पैशामुळं नाती तुटतात. हे डोक्यात असतं की नाही, हे डोक्यात ठेवूनच आपण I money magnet, I am rich, मला एवढे पैसे पाहिजे, तुम्ही 100 वेळा गेला जा, काही उपयोग होत नाही. तुमची ती निगेटिव्हिटी काढल्याशिवाय मनी तुमच्याकडे अट्रॅक्टच होत नाही. मनी अट्रॅक्ट करताना वॉलेट, ज्या वॉलेटमध्ये तुम्ही पैसे ठेवता ते लाईनमध्ये ठेवा. बिलं आणि पैसे आपण कोंबून ठेवतो पर्समध्ये, नाही, तुम्ही रिस्पेक्ट करा, कारण मनी ही एनर्जी आहे. त्या एनर्जीला मी एक साधी गोष्ट सांगते, तुम्हाला गंमत वाटेल. जेव्हा मी पेट्रोल पंपावर ह्याच्याबरोबर जाते तेव्हा एक 500 रुपयाची नोट देते.
आणि तिला काय सांगते, त्याला एनर्जी टाकते, "Money, thank you so much, तुझ्यामुळं मी पेट्रोल भरू शकले हे 500 रुपयाचं." आणि त्याला काय सांगते, मी आता त्या पेट्रोल पंपवाल्याला तुला देते, पण तू त्यांची गरज भागून सर्व नातेवाईकांच्या सकट माझ्याकडे परत ये. त्याचे नातेवाईक कोण? 50ची नोट, 100ची नोट, 200ची नोट, बरोबर आहे? त्याच्या सकट. आणि खरोखर माझा नेहमीचा अनुभव आहे, 500 रुपये जर मी खर्च केले असतील तर 700 रुपये तरी मला परत येतात. हा अनुभव, ही एनर्जी आहे, लक्षात घ्या. ही एनर्जीला तुम्ही जेवढं डेव्हलप कराल ना तेवढं तुम्हाला हे आता हे तुम्हाला गरजेचं आहे. याच्यासाठी आणि एक प्रार्थना आहे, हवाईन प्रार्थना, तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत पण असेल की होपोनोपोनो नावाची प्रार्थना आहे. युलेन नावाचे एक डॉक्टर होते. त्या डॉक्टरना असं एक व्हायलंट असे आरोपी होते, पण ते व्हायलंट होते, काही स्वतःलाच मारून घ्यायचे, असे बांधून ठेवलं होतं त्यांना एका हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना त्याच्यावरती उपचार करायला सांगितलं होतं. मग ते शक्य नव्हतं ना, ते एवढे व्हायलंट होते. मग त्यांनी काय केलं, त्यांचे पेपर्स आणि फाईल मागवल्या आणि त्याच्यावरती ते एनर्जी टाकायला लागले. ते युलेन काय म्हणायला लागले, "I am sorry, please forgive me, thank you and I love you." अशी त्यांनी एक प्रेयर तयार केली आणि ती प्रेयर पूर्ण त्यांच्या त्या प्रत्येक फाईलवर टाकायला लागली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 1.5 ते 2 वर्षात सगळे रुग्ण बरे झाले आणि ते हॉस्पिटल बंद झालं. ही सत्य घटना आहे. म्हणून मनीसाठी सुद्धा तुम्ही असं करू शकता, "Dear money, I am sorry, please forgive me, thank you so much and I love you." हे सगळं. त्यामुळं मनीला जर तुम्हाला अट्रॅक्ट करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आता मोबाईलबद्दल बोलते मी. 80% मोबाईल चांगलं काम करतो. सगळ्यात बेस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, छोटा कॉम्प्युटर आहे, ज्या गोष्टी पाहिजेत त्या गुगलवर सर्च करून आपण मिळवू शकतो. इतकं कम्युनिकेशनचं चांगलं साधन आहे. कितीतरी ऑनलाईन गोष्टी आपल्याला ज्या माहीतच नव्हत्या त्या सगळ्या समजतात, रेसिपी असतात, काही चांगल्या डॉक्युमेंटरी असतात, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपण मोबाईलमधनं बघतो. पण आपण मोबाईलचा किती दुरुपयोग करतो, कारण आपल्या हातातच सारखा मोबाईल असतो. आपण ते रील्स करतो, रील्स बनवतो, ते बघतो, त्याच्यातनं डिप्रेशन येतं, कधीतरी कुठले तरी खेळ खेळत असतो, रात्री 2-2 वाजेपर्यंत ते मोबाईल बघायचे, मग नंतर झोपायचं, कधीतरी सकाळी उठायचं, मग तुमची सगळी कार्यक्षमता कमी झालेली असते, तुम्ही काम नीट करू शकत नाही, अभ्यास नीट करू शकत नाही, एक प्रकारचं डिप्रेशन येतं. ह्या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल त्याचा वापर करा, पण जरूर चांगल्या पद्धतीनं करा. त्याच्यामध्ये काही ठराविक वेळ द्या, ठराविक वेळेतच त्याचा वापर करा. हे इम्पॉसिबल आहे, कारण ते हातात असल्याशिवाय, छोटी मुलं 2 वर्षाची हातात असल्याशिवाय ती जेवत नाही, ही परिस्थिती आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळं रील्स बना, तुम्ही रील्स बनवा, पण स्टडियस बनवा, चांगले रील बघा, चांगले इन्फॉर्मेशन बघा आणि आपली कार्यक्षमता जास्तीत जास्त त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये करा की मेडिटेशन करा एक 5 मिनटं, म्हणजे थोडंसं तुमचं मोबाईलचं जरा क्रेज कमी होईल. आता बिलीव्ह सिस्टीमबद्दल बोलू.
आपली बिलीफ सिस्टीम कायम स्ट्रॉंग ठेवा. म्हणजे तुम्ही सगळेजण इंजिनियर होऊन बाहेर पडणार, तुम्हाला बऱ्याच गोष्टी फेस कराव्या लागणार आयुष्यामध्ये. चांगले तुम्हाला पॅकेजेस मिळतील, तुम्ही चांगल्या कंपन्यांमध्ये काम कराल, तुम्हाला तिथं इन्सल्ट करणारे ऑफिसर्स पण भेटतील, अशा सगळ्या गोष्टी असतात बऱ्याच. अशा वेळेला बिलीफ सिस्टीम स्ट्रॉंग कसं असतं, 0 ते 8 वर्षापर्यंत आपले सबकॉन्शियस माइंड जे असतं ना ते खूप स्ट्रॉंग असतं आणि त्याच्यामध्ये जे काही तुम्ही वाईट भरता की नाही ते कायम लक्षात ठेवतात. म्हणून आपली बिलीफ सिस्टीम कधीही वीक करू नका. त्याचं एक चांगलं उदाहरण मी तुम्हाला सांगते. मॉरिस गुलबर्ग नावाचे एक लेखक होते, प्रवक्ते होते. ते म्हणतात की माझी स्टोरी 10 मार्च 1980ला सुरू झाली. त्या दिवशी माझ्या आयुष्यातला सगळा उलथापालथ करणारा दिवस होता, कारण माझं विमान क्रश झालं आणि मला अत्यंत अपंग अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. माझे पहिले 2 मणके तुटले होते, त्यामुळे मला गिळता येत नव्हतं. माझी डायफ्रेम डॅमेज झाली होती, मला रेस्पिरेटरी सिस्टम, श्वासच घेता येत नव्हता, रेस्पिरेटरी सिस्टीमवरती ठेवलं होतं. डॉक्टरनी सांगितलं होतं रेस्पिरेटरी सिस्टीमवरच हा माणूस राहणार, हा रेग्युलरली श्वास घेऊ शकणार नाही. हे डॉक्टरनी सांगितलं, पण मला काय म्हणायचं होतं ते कुठं माहिती आहे डॉक्टरना, कारण त्यांचे डोळे फक्त ऑन होते, त्यांना बोलता पण येत नव्हतं. त्यांनी सबकॉन्शियस माइंडला सांगितलं, श्वास घे, खोलवर श्वास घे, आपल्याला पूर्ण बरं होऊन क्रिसमस साजरा करायला आपल्या घरी जायचं आहे. आणि त्यांनी ते करायला सुरुवात केली. एक दीड महिन्यानं, एका महिन्यानंतर त्यांची ती रेस्पिरेटरी सिस्टीम डॉक्टरनी काढून टाकली. डॉक्टरना पण आश्चर्य वाटलं की कसं काय पॉसिबल आहे. आणि ते 25 डिसेंबरला आपल्या घरी चालत गेले. ही बिलीफ सिस्टीम त्यांची. त्यांचा एवढा कॉन्फिडन्स होता की मी बरा होऊन जाणार. अरुणिमा सिन्हाचं एक उदाहरण किती छान आहे आपल्यासमोर. 40 रेल्वेच्या गाड्या तिच्या पायावरून गेल्या, पाय तुटले, उंदीर कुरतडत होते रात्रभर पाय. अशा कंडिशनमध्ये हॉस्पिटलमध्ये तिला नेलं. तिला गुंडांनी फेकून दिलं होतं रेल्वेत एका चेनसाठी. तर ती म्हणली, जोपर्यंत मला जगवलंय देवानं तर माझ्या हातून काहीतरी चांगली गोष्ट घडणार. ती थोडीशी बरी झाल्यानंतर <coughs> ती बचेंद्री पॉलकडे गेली. तिनं सांगितलं की मला एव्हरेस्ट सर करायचं आहे. तेव्हा बचेंद्री पॉलनी काय सांगितलं तिला माहिती आहे, तू जेव्हा माझ्याकडे आलीस एवढं आत्मविश्वासानं, तेव्हाच तू ते सर केलेस. आणि तिनं एव्हरेस्टच नाही, पुढची 7 शिखरं अपंग अवस्थेमध्ये अरुणिमा सिन्हानं सर केलेली आहे. हा कॉन्फिडन्स आपल्याकडे पाहिजे. हा कॉन्फिडन्स कधी तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह होता, निगेटिव्ह माइंड सगळं पूर्ण बाजूला करता, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या. तिची तर किती निगेटिव्ह अवस्था होती, पायच नव्हते तिला. आता सुद्धा ती <clears throat> नकली पायानेच चालते. ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर सक्सेसफुल माइंडसेट जर तुम्हाला करायचं असेल, डिलाईटफुलनेस पाहिजे आयुष्यामध्ये, कलरफुलनेस पाहिजे. सतत एखाद्या गार्डनमध्ये गेलात किती छान वाटतं गार्डनमध्ये. तुमच्या इथं बाहेर आता मी येताना बघत होते, झाडं आहेत, त्या झाडामध्ये हिरवी पानं आहेत, प्रत्येक पानाची शेड वेगळी आहे, काही डार्क काळी आहेत, काही लाईट आहेत, काही पिवळी हिरवी आहेत. आपण हे करू शकतो. निसर्गाचं किती छान हे आहे, छान छान फुलं असतात. गार्डन इमॅजिन करा, तिथली फुलं इमॅजिन करा, साऊथची देवळं इमॅजिन करा, त्यांचे वरचे जे कळस असतो की नाही, तो सुद्धा कलरफुल असतो. त्यांच्या मूर्ती, त्यांची कलरफुल त्यांचे ते कपडे, त्यांची फुलं, त्याच्यानंतर वृंदावन गार्डन इमॅजिन करा, फाउंटन इमॅजिन करा, अंबाबाईचं देऊळ इमॅजिन करा, किती कलरफुल आहे. तुळशीबाग इमॅजिन करा. या सगळ्या गोष्टी बघितल्या, एखादं चांगलं म्युझिक ऐकलं तुम्ही, आनंदाचं एखादं म्युझिक ऐकलं, किती छान वाटतं मनाला, बरोबर आहे की नाही? ह्याच्यामुळे काय होतं की तुमचं मेंदू हॅपी हार्मोन्स तयार करायला लागतो आणि मग तुम्हाला सगळ्याच गोष्टी चांगल्या वाटायला लागतात, बरोबर आहे? आता तुम्ही इमॅजिन करा, तुमच्या परीक्षा जवळ आल्या असतील, आता तुम्हाला वाटतं की आपले सगळे पेपर चांगले जावे, आपण पुढच्या काही फायनल असतील, काही सेकंड इयरला असतील, काय सगळ्यांना खूप तुम्ही चांगल्या मार्गाने पास व्हावं अशी इच्छा असेल, त्या पद्धतीनंच तुम्ही सगळं डोक्यामध्ये व्हिज्युअलायझेशन करा. मला प्रत्येक पेपर चांगला गेला, मी प्रत्येक पेपर पॉईंट वाईज चांगला लिहिलेला आहे, माझं इतकं छान पेपर्स गेले आणि मला डिस्टिंक्शन मिळाले, माझा कॅम्प इंटरव्ह्यूमध्ये मला चांगली नोकरी मिळाली, मी चांगल्या ठिकाणी काम करतोय, मोठ्या कंपनीमध्ये मला मोठं पॅकेज मिळालं आहे, मोठा फ्लॅट मिळाला आहे, फोर व्हीलर मिळाली आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी मला छान मिळाल्यात लक्झरी. असं सतत तुम्ही जर इमॅजिन करायला लागला ना, तर तुम्हाला नक्की ह्या गोष्टी नक्की प्राप्त होईल. हे करून बघा, माझा फोन नंबर घेऊन देऊन जाते मी, तुम्ही बघा नक्की तुम्ही ह्या गोष्टी नक्की कराल असं मला वाटतं. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची असते, बरोबर आहे? त्याच्यामध्ये जीवनामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर इच्छा,श्रद्धा, प्रयत्नांचं सातत्य आणि पात्रता ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिल्या तीन घटकांवर तुम्ही छान काम करू शकाल. तुमच्या एबिलिटीवर तुमचा विश्वास पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे, सातत्य पाहिजे. आपल्याला काय पाहिजे, consistency is the key of success. तुम्ही सतत सातत्याने हेच करत राहिला, रोज रेग्युलर अभ्यास केला, रोज व्हिज्युअलायझेशन केलं, 100% डिस्टिंक्शनमध्ये तुम्ही पास व्हाल. तुम्ही नक्की तुमचे पुढच्या सगळ्या गोष्टी अगदी फॉरेनला पण जाल, हे पण इमॅजिन करा. विमानात बसलोय, गेलोय, तिथे मला चांगली नोकरी मिळाली आहे, हे सगळं इमॅजिनेशन आणि व्हिज्युअलायझेशन करत राहा. आणि बघा, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात ना तोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं सोडू नका. कायम आत्मविश्वास. तुम्ही तुमची सगळ्यांची निर्मिती देवानं केली आहे, बरोबर आहे ना? देव कधीच कुणा वाईट निर्मिती किंवा गोष्ट निर्माण करत नाही. त्यानं तुम्हाला चांगलंच निर्माण केलेलं आहे. तुम्ही चांगलेच आहात. तुम्ही स्वतःबद्दल नेहमी चांगला विचार करा आणि चांगलं निरोगी मन ठेवा. त्याच्यानंतर जीवनामध्ये धाडसी बना. तुमची काही स्वप्न असतील, प्रत्येकाची ड्रीम असतात, ती ड्रीम पूर्ण करण्यासाठी धाडस दाखवा. आपल्या शरीराला देवानं किती छान आपली संपत्ती आहे. दोन डोळे दिलेत, दोन कान दिलेत, नाक दिले, दोन मेंदू दिलेला आहे विचार करायला, चांगले शब्द बोलायला तोंड दिलेलं आहे, काम करायला हात आणि चालायला पाय दिले. एवढी मोठी संपत्ती काही काही लोकांना तेही नसते. काही अपंग असतात, काही डोळ्यांनी दिसत नसते, काही मतिमंद असतात, काही मूर्ख असतात. असे लोक कसे जगत असतात त्यांचा जरा विचार करा. त्या मानानं आपल्याला देवानं खूप मोठी संपत्ती दिली आहे, त्या संपत्तीचा चांगला वापर करा. जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे आहे याचा विचार करा. एक रशियन म्हण आहे जुनी, तर हातोड्यानं काच फुटते, पण त्याच हातोड्यानं आपण स्टीलला आकार देतो. म्हणून तुमच्यातील क्षमता तुम्ही ओळखा आणि जीवन आपल्याला तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी आहे हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे तुमची वाटचाल बघा करा आणि बघा तुमची पहिल्यांदा निगेटिव्हिटी जाते की नाही बघा. सगळ्या गोष्टींचा विचार करा. मी ज्या ज्या काही काही टेक्निक सांगितल्यात त्या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा. सक्सेसफुल जीवन जर जगायचं असेल तर काही 4 नियम आहेत जे मी फॉलो करते. तुमचं जीवन नेहमी साधं ठेवा. तुमच्या जगण्यावर कोणी टिचकी मारणार नाही याची काळजी घ्या. कामावर प्रेम करायला शिका. एखादा चांगला छंद जोपासा. समाधानी व्हायला शिका. अपयशाला यशामध्ये रूपांतरित करा आणि निर्णय घेऊनच समस्या सोडवा. चालू क्षण विजयी करा आणि नेहमी कशाचं तरी नियोजन करा. निराशेला नाही म्हणा आणि मग बघा तुमच्यातला पॉझिटिव्ह चेंज. हे मी स्वतः रोज करते म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं. माझ्या मेंटर सुजा मॅम त्यांचीसुद्धा स्टोरी अशीच आहे की त्या व्यक्तीला स्पाईनचा त्रास झाला आणि त्यांचा नवरा आर्मीमध्ये होता. त्या स्पाईन चालू शकत नव्हत्या, त्या बेडवरून उठू पण शकत नव्हत्या. कोपऱ्यात कुठल्या तरी एका जनरल वॉर्डमध्ये त्यांना टाकलं होतं. त्यावेळेला अंजना भटोरिया म्हणून अजून एक मोटिवेशनल स्पीकर आहे, त्यांची पण स्टोरी, प्रत्येकजण काहीतरी स्टोरीनंच बनलेला आहे. त्या असिस्ट करायच्या मोठ्या मोठ्या पिक्चर्सच्या डायरेक्टर्सना. त्यांना सगळेजण म्हणायचे तू एकता कपूरकडे का नाही असिस्ट करत? ती गमतीनं काय म्हणायची की मी एकता कपूरकडे, मी जर लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगते तुम्हाला, एकता कपूरकडे काम केलं ना तर मला 6 महिन्यात माझा नवरा डिवोर्स देईल. आणि खरोखरच एक दिवस तिला अपॉर्च्युनिटी आली एकता कपूरकडे काम करायची आणि खरोखरच तिच्या नवऱ्यानं तिला डिवोर्स दिला 2 महिन्यावर. हे तिने अट्रॅक्ट केलं. मग तिचा प्रवास 25 रुपये घेऊन चाललाय. तिचं ते 40 ते 40 करोड तिने पुस्तक होता. 25 रुपये एक बॅग आणि मुलगी, इथून ती आज मिलेनियर आहे. हेच फक्त पॉझिटिव्हिटी. तिनं तिची गुरु ह्या सुजा मॅमची गुरु ती, तिनं असं झोपून त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत आणि मग तिनं डिसाईड केलं की आपण ज्यावेळेला बरं होऊ तेव्हा लोकांना प्रबोधन करू. आणि मग त्यांनी आता त्यांचं केरळमध्ये अक्षरशः केरळ पॉझिटिव्हिटी म्हणून त्या फेमस आहेत. एवढं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण पॉझिटिव्हली विचार करायला लागतो, पॉझिटिव्ह, त्यांचं ते किती परिस्थिती होती, त्यांना चालतासुद्धा येत नव्हतं. आज ते आमच्याबरोबर झुंबा डान्स करतात मॅडम. हे सगळं आपल्या माइंडसेटवरती, आपलं माइंडसेट जेवढं पॉझिटिव्ह ठेवाल तेवढं तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल. त्या नेहमी आम्हाला म्हणायच्या सुरुवातीला आमच्या क्लासच्या की तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक दिवस तुम्हाला सेलिब्रेशनसाठी युनिव्हर्सनं दिलेला आहे. आणि क्लासच्या शेवटी त्या काय म्हणायच्या, today is going to be the best day in my life with full of happiness, enjoyment, entertainment, love, laughter, peace, appreciation, money. Universe, I am ready to receive miracles and surprises today. किती मोठं मोटिवेशन आहे, किती छान वाटतं हे वाचल्यावर, ऐकल्यावर. हे सगळं करून आम्ही आमच्या दिवसाची सुरुवात करायचो आणि खरोखरच आत्तासुद्धा आम्ही हे करतो 4 वाजल्यापासून आणि खरोखरच आमचा दिवस खूप छान जातो. म्हणून तुम्हाला परत एकदा thank you so much. जीवनात आत्मविश्वासानं पुढं जा. तुम्ही युनिक आहात, कायम I am the best म्हणा स्वतःला. स्वतःची क्षमता ओळखा आणि जीवनामध्ये सक्सेसफुल व्हा. 24/7 हॅपी राहा. God bless you all. माझं यूट्यूब चॅनल आहे Limitless Mindset, ते सुद्धा बघा. त्याच्यामध्ये तुम्ही माझे सगळे व्हिडिओज बघा. मी डे टू डे रोज व्हिडिओ टाकत असते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत एक सगळ्यांना तुम्हाला ऑल the best, successful व्हा. Thank you so much.